बया, आता इथं मस्तपैकी टीव्ही बघत बसायचं, काय टेन्शन नाही काय नाही. किती छान वाटते लेकीकडे आल्यापासून बाई. तिथं त्या भवानी नुसतं वैताग आणला होता, भांडी घासा, धुणं धुवा, कपडे धुवा, नुसतं मोलकरण करून ठेवलंय मला. आता इथं लेकीकडे मस्त राहणार 4 दिवस. देवाला लेक बाळ एक हाय म्हणून बरं आहे बाई. निदान रागा वैताग इथं तरी येऊन बसली. पण मला त्या म्हातारच नवल वाटतंय. एवढ्या दिवस मी ह्याला सांभाळलं, एवढं लुसलं पुसलं, आता सुना काय आला की बिचारा सुनाच्याच मागं पळायला लागला, माझ्या सुना आणि माझ्या लेकी. आता काय बायको कोण नाही काय त्याची. पण जाऊ दे, आता लेकीकडे आले ना 4 दिवस चांगलं राहते. माझ्या लेकीनं बी आल्यापासून मला एकदा सुद्धा विचार नाही की आई तू का आली ग, कशी आली ग. पण चांगलं सांभाळतं लेकरू माझं. जा मला तर हे कळलं नाही, आई माझ्यावर कधीच राहत नाही. ह्या वेळेस एवढं दिवस कशी काय राहिली असेल? मला वाटतंय नक्की सुनासंग भांडण करून आले असेल. नक्की काय झालं मला कळलंच पाहिजे. मी एकदा विचारते हिला आता जाऊन. काय गाय कुणाचं गुणगान गायले एवढं? गेली तर मला लय अशी हाय तशी हाय आगाव हाय म्हणून लय काय काय म्हणतात, ह्या भाषेत लय माझं नाव घ्यायला लागले. काय भानगड काय? मी आता आल्यापासून म्हणते तुला विचारा विचारा, पण माझ्या बी कामात राहूनच गेलं. नक्की काय झालं तू एवढं कशी काय राहिले इथं? आई वहिनी संग भांडण केलं का बाबा संग केलं? आल्यापासून बाबाला पण बोलतेस तू. आता आले तर खरं आहे, पण अजून सासूबाई येतील का नाही माहीत नाही. पण काय जरी झालं तर आज त्यांना गोड बोलून न्यावंच लागणार आहे. कारण जशी सासू गेली ना तसं सगळं काम मलाच करावं लागतंय. त्यामुळे मला तर काय काम होत नाही. काय जरी म्हणतं आज गोड बोलून सासूला घेऊनच जाणार मी. चला काय म्हणतात बघूयात. सासूबाई, ओ सासूबाई. अगं बाई, ह्या राकेशचा आवाज कुठं यायला लागलाय अजून? कुठं जरी गेलं तर पिच्चा सोडून ना बाई, आवाज सुद्धा कानावर यायला लागला आता. आता ही जर आली फिरून मला चल फिरून म्हणते, माझं काय खरं नाही बाई आता. ऐका नाही का गेले कुठं पंढरपूरच्या वारीला सगळे. अहो मायाताई आहात का घरी? अगं बाई, कोण हाका मारा लागले गे एवढं? आली की बाई, दमफिम आहे का नाही? गो बाई वहिनी तुम्ही आवय, या या, तुमचं आमच्या घरात स्वागत आहे, या. मला वाटलं ओळखताय का नाही तुम्ही. या या या, तुमच्यासारख्या माणसाला आम्ही कधीच विसरत नाही. हा तसं ना हो, म्हणजे तुमच्यासारख्या हुशार छान माणसाला आम्ही कधीच विसरत नाही. बरं या आता आत, का इथंच गप्पा मारत बसणार आहे का? या आत.
तुम्ही बसा गप्पा मारत, मी चहा करून आणते तुमच्यासाठी. बाई खूप दमले ग बाई. मग सुन बाई कसं काय येणं केलं? काय करमत नव्हतं बा, आला माझ्या माग माग. अहो सासूबाई, किती दिवस इथं राहणार आहे तुम्ही? चला बघू आता आपल्या आपल्या घरी. किती जरी केलं तर आपलं घर हे आपलं घर असतं. आपल्या घरी राहावं, मस्तपैकी आराम करावा, हिथं काय आहे लोकांच्यात. चला बघू आपल्या आपल्या घरी चला आता. आपलं घर आणि तिथं कोण आता माझं राहिलंय? सासरा तुम्ही तुमच्या सारा करून घेतला, आता माझं काय म्हातारीचं? मी पडलेली की दारात येऊन. अगं आये, तुझी सून बघ किती चांगली आहे. तुला आराम भेटावा मग तिथून इथं बिचार तुला न्यायला आली. आणि काय आराम आणि तिथं नका म्हणत असला तुमचा आराम, तुम्हीच करा. अशी सून हुडकून सुद्धा भेटणार नाही मला तर. असली लाखात एक भावजाई भेटले बघ. आता काय नाही तर आई जरी नको म्हणल्या तरी मी तुम्हाला घेऊन जाणार म्हणजे ना जाणारच. चला बरं आता आपल्या आपल्या घरी चला. बरं चला बरं आता. जसं तुम्ही घरातून गेला तसं आम्हाला काय घरात करमत नाही बघा. तुम्ही गेल्यापासून घर खायला उठले तुम्ही, असं किती घरात आनंद मस्त वाटतं बरं का. सगळं काय व्यवस्थित राहतं, सगळं जागच्या जागेला मस्त वाटतं. ते काय नाही. चला बघू आता तुम्ही उठा चला. अगं आये तसं करू नको. तू एवढेच कधी माझ्याकडे राहिले का सांग बर. अगं तुला गावातील लोक नाव उठवतील, असं काय करू नकोस. तू जा, तू गेली म्हणजे वहिनीलाही बरं वाटेल आणि दादालाही आपल्या बरं वाटेल. जा तू. अगं अगं ऐकून तर घे ग जरा. आता गेल्याशिवाय पर्याय नाही मला.